नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि हा वटपौर्णिमेचाच व्लॉग आहे, त्याच्या आदल्या दिवशीचा आहे, सकाळचा. म्हटलं तुमच्यासोबत आजचा ब्लॉग शेअर करूया. पण मस्त छान छानपैकी अशा 3 भाज्या बनवल्या होत्या. तर त्याच्यातलं म्हटलं तुम्हालाही त्या उपयोगात येईल. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता, मी माझ्या पद्धतीने बनवले आहेत. तुम्ही त्या लंच बॉक्समध्ये वगैरे देऊ शकतात, अगदी छान आणि टेस्टी होतात. मग म्हटलं चला तुमच्यासाठी टिफिनसाठी अगदी छान अशा भाज्या शेअर करूया 3. तर मी इथे कारले बनवून घेत आहे, अगदी छान आणि असे छान ड्राय बनवणार आहे मी, त्यांना भरलेले कारले बनवणार आहे. तर इथे कारले कट करून घेतले, मधल्या मोठ्या बिया असतात त्या काढून घेतल्या होत्या आणि स्टीम करायला ठेवले. थोडंसं मीठ आणि हळद लावून घेतलं वरून आणि मध्येसुद्धा थोडं चोळून घेतलं आणि स्टीम करायला ठेवून दिले गाळणीवर. तर अशा पद्धतीने कारले इथे स्टीम करून घ्यायचे आहेत आणि ते झालेले आहेत ते काढून घेतले. त्याच्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतले होते. तुम्हाला किती कारले आहेत आणि किती मसाला भरून बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घ्यायची. तर थोडेसे शेंगदाणे घेतले, अगदी थोडंसं असं खोबरं घेतलं, हे सगळं भाजून घेतलेलं आहे तव्यावर. तीळ घेतली अगदी थोडीशी, तीसुद्धा भाजून घेतलेली आहे. आणि ते वाटण मी इथे बनवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचं खोबरं आणि ते सगळं वाटण बनवून घेतलेलं आहे. हे बघा, मी कढईमध्ये दुसरी भाजी टाकलेली आहे. इथे त्याच्यामध्ये लसूण टाकून घेतला आणि हे सगळं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आता. तर आता हे डिशमध्ये काढून घ्यायचं. तोपर्यंत जी दुसरी भाजी बनवत आहे त्याच्यासाठी कढईमध्ये कांदा टाकून घेतला, कांदा परतला, टोमॅटो टाकला, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, धणा पावडर आणि हळद असं टाकून घेतलं आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि मी बनवत आहे ते मुगाची डाळ, अगदी छानपैकी अगदी नॉर्मल तिचं असं ग्रेव्ही असणार आहे, रस्सा असणार आहे थोडासा. तुम्ही याला ड्रायसुद्धा बनवू शकता. आणि अद्रक लसूणची पेस्ट छानपैकी टाकायची जास्त. आणि अशा सिंपल पद्धतीने मुगाची डाळ खूप छान आणि टेस्टी लागते. तर जे वाटण बनवून घेतलं होतं कारल्यासाठी ते इथे काढून घेतलं आहे. थोडी आमचूर पावडर, लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला, धणा पावडर आणि हळद असं टाकून घेतलं आहे. मीठ टाकून घेतलं, सगळा मसाला असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि जे कारले होते आपले स्टीम केलेले त्याच्यामध्ये हा मसाला छानपैकी असा भरून घ्यायचा आहे, स्टफ करून घ्यायचे आहेत कारले.
आणि छानपैकी बोटाने प्रेस करून घ्यायचे आणि स्टफ केलेले कारले आता आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा अगदी कमी तेलामध्ये आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त तेल वगैरे नाही टाकायचं, म्हणून मी इथे चपात्या वगैरे बनवून घेतलेल्या होत्या, म्हणून म्हटलं चला तवाच वगैरे घेऊया आणि तव्यावर छानपैकी असे फ्राय खरपूस असे मस्त कारले मी इथे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी थोड्याशा तेलामध्ये आलटून पलटून आणि फुल गॅस कुठेही न करता अगदी स्लो फ्लेमवर छानपैकी मस्त असे खरपूस कारले मी इथे बनवून घेतलेले आहे. आणि असे कारले तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि गरमागरम अशा डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकतात. तर कारले मी अधूनमधून त्याला बघत होती आणि आपली मुगाची डाळसुद्धा बनते, पण तोपर्यंत side by side kitchen me clean करत असते. तुम्हाला जसं माहीतच आहे, थोडे छोटंसं आहे, मग ते भांडे वगैरे जे निघतात ते घासत असते मध्ये मध्ये मी. तर अशा पद्धतीने कारले माझे तयार झालेले आहेत, छानपैकी फ्राय कारले अगदी मस्त बनून तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि सगळ्यांना आवडेल असे कारले. आमचूर पावडर टाकावी, त्याची टेस्ट खूप छान आणि मस्त अशी भन्नाट येते. त्याच्यानंतर आता तिसरी भाजी बनवून घेत आहे. आपल्या दोन भाज्या बनवून तयार आहेत, म्हणजे मुगाची डाळ वगैरे शिजते. त्याच्यानंतर इथे वड्याची भाजी बनवून घेणार आहे, ज्याला तुम्ही सांडगे म्हणतात. त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या, कांदा आणि लसूण कट करून घेतला होता, ते टाकून घेतलं, परतून घेतलं, थोडा टोमॅटो टाकून घेतला आणि हळद टाकून घेतली आहे. हिरवी मिरची घेतली आहे म्हणून फक्त हळदच टाकली आहे. आणि वडे थोडे तेलामध्ये भाजून घेतले होते तव्यावर आणि ते वडे पाणी टाकून घेतलं, 1 ते 1.5 ग्लास, त्याला उकळी आली, वडे टाकून घेतलेले आहे पाण्यामध्ये. आमच्याकडे याला वडी म्हणत असतात, तुम्ही याला सांडगेसुद्धा म्हणू शकता. तर ते छानपैकी उकळवून घेतलं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने आज मला ही भाजी खायचं मन होतं, अशी पद्धतीची भाजी बनवली ना खूप टेस्टी लागते.
तर चला आता सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. तिघं भाज्या बनवून घेतल्या आणि मस्त अशा झालेल्या आहेत. चपाती पण झाली. आता हे सगळं खाली ठेवते, दाखवते तुम्हाला. अगदी मस्त आणि छान लागतात. हे बघा इथे छानपैकी अशी मुगाची डाळ बनवून घेतलेली आहे. अगदी थोडासा असा रस्सा ठेवलेला आहे मी. छान झाली ती सुद्धा, अगदी झटपट बनवून तयार होते.
मुगाची डाळ झाली. ही सांडग्यांची भाजी आहे, म्हणजे वड्यांची भाजी मी इथे बनवून घेतलेली आहे. खूप छान आणि टेस्टी अशी होती. अगदी म्हणजे नॉर्मल एकदम ड्राय पण नाही, ड्राय जरी बनवली तरी भाकरीसोबत खूप छान आणि टेस्टी लागते. त्याच्यानंतर इथे कारले आहेत, ते सुद्धा फ्राय छान बनवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने तिघं भाज्या बनवून घेतल्या आहेत. तुम्ही याला ड्रायसुद्धा बनवू शकता आणि नाही तर मग अशा पद्धतीने बनवून टिफिनमध्ये देऊ शकता तुम्ही अशा भाज्या.
बनवून सकाळच्या टायमाला. तर ह्या भाज्या नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा, अगदी छान आणि मस्त लागतात. आणि कारले तर अगदी छान असे झालेले आहेत फ्राय. हे तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा नुसते खाऊ शकता. तर चला आजचा स्वयंपाक झालेला आहे, चपाती पण बनवून झाली आणि थोडंसं भांडे वगैरे निघाले तर ते आवरून घेतलेले आहेत. तर आता जेवण वगैरे करून घेतो, मग भेटते तुम्हाला.
तर या भाज्या कशा वाटल्या तुम्हाला नक्की ट्राय करा आणि लंच बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकता ड्युटीवर जाणाऱ्यांना आणि स्कूलमध्ये जाणाऱ्यांना. तुम्ही याला फक्त रसा न ठेवता ड्राय बनवायची अगदी सुकी भाजी, तर खूप छान बनते. तर नक्की ट्राय करून बघा. तर चला आता जेवणाला जातो आम्ही.
अशा पद्धतीने आज या भाज्या वगैरे बनवून घेतल्या होत्या, खूप छान आणि टेस्टी झाल्या होत्या. नक्की ट्राय करून बघा तुमच्या किचनमध्ये. आणि मध्ये मध्ये आवाज थोडासा लो होत होता तसं मी बोललेली होती, पण व्हॉइसओव्हर मला करावा लागलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या बनवल्या, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि तर चला, हा मी दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे तुमच्या सोबत शेअर करत आहे. तर वटपौर्णिमेचा आहे, त्या दिवशी सकाळी म्हटलं चला पूजा वगैरे कशी केली हे तुमच्यासोबत शेअर करूया. त्या रेसिपी शेअर केल्या होत्या. तर नेक्स्ट डेचा आहे हा. तर अशा पद्धतीने मी रेडी होण्यासाठी सगळं काढून घेतलेलं आहे. सिम्पल असा लुक असणार आहे माझा आजचा आणि तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत, मी पूजा वगैरे कशी केली ते. तर साडी वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. तर आता मी रेडी झालेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. मी व्हिडिओमध्ये बोलली होती पण काय माहिती काय झालं आहे, व्हॉइसच नाही आला आणि थोडासा येतो आहे, तर फॅनसुद्धा चालू राहून गेलेला होता, म्हणून मी जे बोलली ते आवाजच नाही येत आहे तुमच्यापर्यंत. तर हा माझा आजचा लुक आहे आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा ब्लॉग दुसऱ्या दिवशी येणार आहे तुम्हाला. तर हे बघा, रेडी होऊन झालेली आहे मी इथे आणि सिम्पल असा लुक केलेला आहे. छान लाईट ग्रीन कलरची साडी आणि त्याला असं बॉर्डर आहे पिंक कलरची, डार्क पिंक कलरची, आणि एक माळ घालून घेतली आहे मंगळसूत्राची, बँगल वगैरे घालून घेतलेले आहे, एअरिंग घालून घेतलेले आहेत मॅचिंग, आणि केस वगैरे विंचरून घेतले आहेत. नॉर्मलच माझे डेली जे असतात, माझी एकच टाईपची हेअरस्टाईल वगैरे असते ती झालेली आहे. तर कसा वाटला माझा लुक ते नक्की सांगा.
तर हे बघा, इथे पूजेचं ताट तयार करून घेतलेलं आहे. सगळा फुलं घेतले आहेत, हळदी कुंकू आहे, दूध आहे, थोडी खडी साखर आणि हे जे आपण देवीला चढवतो सावित्रीला म्हणजे, नंतर कापसाचं वस्त्र आहे, पान आहे, सुपारी आहे, दिवा आहे आणि धूपही घेतलेला आहे, खाली आहे तो. तर अशा पद्धतीने सगळं घेऊन घेतलं आहे, पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पण ना मला ताटावरचा रुमालच नाही सापडत आहे, शोधत होती मी कुठे ठेवला गेला काय माहिती, काल काढून नाही ठेवला मी, तर बघते एकदा सिंपल रुमाल जो असेल तो याच्यावर टाकून घेईल. आणि जवळच मंदिर आहे तर तिथे पूजेला वगैरे जाणार आहे. तर चला बघूया आता पुढचं पूजा वगैरे कशी करून घेते मी.
तर सगळं रेडी झालं आणि पलक माझ्यासोबत येत आहे, फक्त सतीश तर नाही आहे, त्यांना ऑफिसात जायचं आहे. स्वयंपाक वगैरे करून घेतला मी आधी, मग त्याच्यानंतर कारण दुपारपासूनच वटपौर्णिमेची पूजा वगैरे स्टार्ट होणार होती. म्हटलं चला सकाळी जाऊन उपयोग नाही आहे, 11:30 नंतरच जाऊया. पण कामं करत करत घरातलं सगळ्यांचं आवरत आवरत मला 1 वाजला होता. मग 1 वाजता मी पूजेला गेली होती. तर हा 1 वाजेचा टाईम आहे आणि त्या टायमालाच भरपूर अशी गर्दी झाली होती, कारण सगळेजण दुपारीच आलेले पूजा करायला.
तर गर्दी होती थोडी, म्हणजे दरवेळेसपेक्षा भरपूर जास्त गर्दी होती. तर मग तिथे मी पूजा वगैरे करून घेतली, जागा वगैरे बघितली आणि छानपैकी अशी व्यवस्थित पद्धतशीर पूजा वगैरे करून घेतली. गर्दी असल्यामुळे मग पलकने थोडाफार जो शूट घेता आलं तिला ते तिने घेतलेलं आहे, तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि छान अशी मग जशी हवी तशी त्या पद्धतीने छान मस्त आरामात मी पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेतली. छान जवळच महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या परिसरामध्येच इथे छान वडाचं झाड आहे, भरपूर अशी गर्दी असते इथे पूजेसाठी. तर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता मी इथे पाणी वगैरे चढवून घेतलं, दूध चढवून घेतले, फुलं वगैरे सगळा जो शिंगार आणला होता तो चढवून दिला आणि मग आता इथे धांगे बांधून फेरे वगैरे घेऊन घेत आहे.
खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवायस.
पूजा वगैरे करून घेतलेली आहे वडाच्या झाडाची, कारण तसं छान पूजा वगैरे झाली पण गर्दी झाली होती, मग आपल्याला रिकामं तिथे बसून काही उपयोग नाही आहे. म्हटलं चला, खूप छान अशी झाडं वगैरे लावली होती. मला वाटलं हे शमीचं वगैरे झाड आहे, ते मी बघत होते, शमीचंच आहे ते झाड. तर छान असं झालेलं होतं आणि एकदा पाऊस पडला त्याच्याने छानपैकी अशी पूर्ण ग्रीनरी झाली आहे ना, भरपूर छान असं वाटतं. तर महादेवाचं मंदिर आहे, तर महादेवांची पूजा वगैरे आपण मंदिरात तर जातोच, वडाची झाडाची पूजा वगैरे करून घेतली आधी, नंतर मग मंदिरात वगैरे गेली, तिथली पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग जे बायकांचे ते 4-5 बायका त्यांची ओटी वगैरे भरून घेतली आणि ते सगळं झालं. त्याच्यानंतर थोडा टाईम झाला, म्हटलं चला तर जाऊया घरी. पलक म्हटली चल, कारण सतीशन त्यांनाही जायचं होतं ऑफिसात आणि यशही येणार होता, स्कूलमध्ये गेला होता. तर म्हटलं झटपट अशी पूजा करून घेऊ आणि बाकी मग जेवणाचं वगैरे आहे ते लोक, तसं जेवण झालं असेल, मी स्वयंपाक वगैरे रेडी करून ठेवला की असं काही असलं तर मी माझ्या कामात लागते, पण सकाळी स्वयंपाक हा चुकत नसतो, पण घरच्यांसाठी मग सगळं व्यवस्थित करून आपली पूजेचं मग निवांत आपल्याला पूजा वगैरे करता येते, दुसरं काही टेन्शन नसतं. मग अशा म्हणून मी बनवून घेतलं. आणि मग आता इथे पलकने छान अशी छोटीशी रांगोळी काढली होती, मग तिला म्हटलं चल त्याची मी पूजा वगैरे करून घेते. आणि पौर्णिमा आहे, पण पौर्णिमेचं मी हळदीचं लेपन वगैरे नाही केलं, दुसऱ्या दिवशी करणार आहे, नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हटलं चला आज वटपौर्णिमेचा हा जो मी पूजा वगैरे कशी केली, कशी रेडी झाली हे तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून हा शेअर केलेला आहे. तुम्ही सगळी माझी फॅमिली आहात तर प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. आणि माझी ही वटसावित्रीची पौर्णिमा तुम्हाला कशी वाटली, मी कशी पूजा केली हे जर आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये सांगा मला कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग. आणि छान रेसिपीसुद्धा बनवून बघा. आणि चला आता घरी आलेली आहे, त्याच्यानंतर मग तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि जे रांगोळी काढली होती पलकने तीसुद्धा पूजा करून झालेली आहे. छान अशी छोटीशी मस्त वडाच्या झाडाची ही बघा रांगोळी बनवली होती, त्याची पूजा वगैरे करून घेतली, खूप सुंदर दिसत होतं. आणि हळदीचं लेपन वगैरे उद्या करणार आहे. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता.